हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि माझा स्वयंपाक झालेला आहे. लास्ट चपाती ही तिची मी भाजते. इकडे पांढरे जे वाल असतात ना, दाखवते तुम्हाला, अशी पांढऱ्या वालाची भाजी बनवलेली आहे तृषाच्या डब्यासाठी आहे. इथे मेथी आणि चपाती झालेली आहे. पटपट घरातलं आवरून घ्यायचं आहे मला, अजून झाडू नाही, फरशी आहे, त्या सगळ्या गोष्टी करायच्या. तर मग त्यांना कारेगावला जायचं आहे, पण तृषाला सांगितलेलं नाही आहे कारेगावला जायचं आहे. तर पुढे पुढे जॉईन राहा आपल्या ब्लॉगला, मग तुम्हाला कळेल की कशासाठी जायचं आहे कारेगावला. काय मिलनचा आज टिफिन नाही आहे, त्याच्यामुळे चपात्या थोड्याच आहेत, तरी पण एक्स्ट्रा करून ठेवल्यात मी. दुपारी परत घरी यायचंच आहे आपल्याला, तृषाला स्कूल, तृषा स्कूलमधनं घरी येण्याआधी. चला पटकन आता हे सगळं क्लीन करून घेते. माझं सगळं आवरून झालं आहे म्हटलं, केस वगैरे आवरून मग घर झाडते. आधी साडी वगैरे घालून घेतली, स्वयंपाक झाल्यावरती जायचं आहे. मग परत तृषाचा मिलनचा उठायचा टाईम होतो, तिचं आवरायचं, त्या सगळ्या गोष्टी, मग खूप धावपळ होती. आणि 7:30ला माझं आहे ना किचनचं सगळं काम आवरतं बरोबर 7:30ला. दोघांचे डबे, घरचा परत स्वयंपाक, दूध तापून चहा, तृषाचं दूध वगैरे ते सगळं बनवून सगळं काही होऊन जातं. त्यानंतर मग घरातली कामं करायची हळूहळू, कारण रोज आपला टाईम ठरलेला असतो आणि एक दिवस जरी उठायला उशीर वगैरे झाला ना तर मग सगळं <laughs> टाईम टेबल बिघडतो पुढचा. तर आता पटकन आवरून घेते मी माझं. केवढे केस गळत आहेत, खूप केस गळत आहेत. रात्रीच मिलनने सगळं उचलून झटकलं होतं झोपताना, कारण ते इतकं जड आहे ना की मला ते उचलतच नाही. मग जेवण वगैरे झालं, रात्री झाडून काढताना ना हे उचलतात मिलन आणि तिथे खाली झटकतात. म्हणजे सकाळी मी कडेकडेने झाडून घेतलं तरी मग काय प्रॉब्लेम होत नाही, कारण उचलताच येत नाही, ते फार जड आहे, खूप जड आहे जास्त. आणि मी जर उचललं तिथनं झटकलं तर ते डायरेक्ट पडून जाईल खाली. आज तरी देवपूजेला लेट झालाय, कारण म्हटलं आज आहे ना जरा रेडी होऊन मग करूयात आपण पूजा वगैरे सगळ्या गोष्टी. नाहीतर स्वयंपाक करायच्या आधी ना देवपूजा मी करून घेत असते. उंबऱ्यात दिवा, परत पुढे स्वामींना आपल्या हॉलमध्ये देवघरातलं ते सगळं करते. पण म्हटलं आज जाऊ दे थोडंसं लेट, तरी पण जास्त लेट नाही झालेले. आता 6:45 8 वाजले असणार आहेत, कारण 7:45ला मी जरा रेडी होत होते. 8 वाजले असतील आत्ता, नाही तर तसं 6:30 नाही तर 6:45ला दिवाबत्ती आपली होते. हळू बोलते मी, कारण इकडे दोघं जण झोपलेले आहेत अजून.
बसली मी, त्या दोघांना उठवले कारण हाच टाईम आहे जेवायचा. सकाळी सकाळी एवढी भूक लागून जाते ना, मग दिवसभर नसेल जेवायला तरी चालेल. तृषाला टिफिनला बनवलेली मेथीची भाजी, ही पांढरे वाल त्याची भाजी, लोणचं, ते कांद्याच्या पातीचा कांदा, मुळा असं काहीसं घेतलं. टीव्ही लावायचा आहे मला. टीव्हीला काय होतं?
इथे हे असे दुखते चालताना.
चालताना दुखतंय. अगं बाई, कसं दुखतंय ग. काय लागलं का? तू पडली का?
नाही, मी अशी नीट नाही, मी ना अशी नीट नाही झोपले तिथून.
मग? अवघडलं. बर, जेवायचं थोडस का? काय करते नमो? बर, गुड गर्ल. तिचं रोज ठरलेले, बेडवरून उतरून आली ना की ती सूर्य दिसतोय ते सूर्याला नमो करते. इकडे आपली तुळस आहे, तुळशीला नमो करते. हे तिला मी सांगत आली आहे की करत जा, करत जा. उठली की आधी सुरुवातीला सांगायचे, तृषा सूर्यबाप्पांना नमो कर, तृषा तुळशी बाप्पांना नमो कर. आता तिला सवय लागून गेली. थोडं खाते का? नाही. बरं, पप्पा कुठे?
आणि पप्पा त्याच्यात थोडे थोडे व्हाईट वाला.
व्हाईटवाला रुमाल तो शोधायला लागेल तृषा.
ते ब्राऊन, पर्पल आणि ना व्हाईट कलरचा फ्लावर आणि त्याच्यात ते ते
हो ना? तू शोध ना कुठेतरी असेल, तू घेतला होता ट्युशन बॅग मध्ये ना, चेक कर. रोज रुमाल घ्यायला लागतो तिला स्कूलला, रोज रुमाल घेऊन जाते. आहे का?
हे पुसले मी.
काय?
ते हे पेन्सिलचे हे.
झटक तिकडं खाली पाडून देशील हा? चला उठा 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 पटकन. फॅनचं बटन बंद करा. बॅग इथं घ्या तिची. चल रोशन. फोटो आहे ना, आधी सारखाच बनवला का? मोठा आहे हो हा? मोठा आहे. झालो होतो जायला तिला सोडून, तसंच जायचं होतं कारेगावला. हार राहिला फोटोचा, तर त्याच्यामुळे मग आता परत आता मी वरती चालली ते बोलले की तोपर्यंत मी तिला सोडून येतो. तो हार घेऊन खाली ये.
चला, वॉचमॅन काका एक कचरा अजून काय आहे का विचारत होते, कारण डस्टबिन त्यांनी रिकामं करून तिथं ठेवले आत्ताच जस्ट. आता चालली मी हार घेऊन खाली. म्हटलं नाही येत कचरा, कचरा गाडी दिवस आड येते, रोज नाही येत, त्याच्यामुळे रात्रीचा डस्टबिन बाहेर ठेवायला लागतं. रोडला येते म्हटलं पाय पाय, तिथे या तुम्ही, परत गाडी आतमध्ये आणायची वगैरे. हायवेला येऊन थांबते, तोपर्यंत ते तिला सोडून येतील खाली.
तर आत्ता आपण कारेगावला कशासाठी चाललो हे तुम्हाला सांगते मी, कारण आता पितृपक्षाचे दिवस आहेत, नवरात्राच्या आधी असतात आणि आपल्या घरामध्ये जे कोणी एक्सपायर झालेले आहे त्यांचे ते पित्र श्राद्ध घालतात. तर आज माझ्या सासऱ्यांचं ते पित्र आहे, घरी स्वयंपाक असतो, नैवेद्य, जेवण ते सगळं असतं. आणि सासऱ्यांचा फोटो पण जरा फुटला होता, तोही बनवून आता घेऊन चाललेलो आहे कारेगावला. हार वगैरे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण चाललोय कारेगावला, पित्र आहेत म्हणून. तृषाला स्कूलला सोडलंय, तिच्या स्कूल सुटण्याआधी आपल्याला परत माघारी यावं लागेल.
या पायऱ्या कधी बनवल्या हो? <laughs> वरती का नाही बनवून घेतलं मग?
नाही येत आहे, खूपच नाही राहत चालतं राहतं.
गुडघा तुम्हाला काय थंडी ताप आलता का? का काय होत होतं?
हा, आलता ना थंडीचा एक दिवस रातचा.
हा काय सोलापूरला होते मी, केलता आईंना फोन, तृषाचं शूट होतं तिकडे गेलतो, मग 2 दिवस तिकडेच होतो.
तर रातचाच ना थंडीचा पाला मला टणटण उडायला लागली, उलाशी होती यांना हाका मारून मारून.
काल म्हणलं त्यांना जाऊ, हे म्हणले जाऊ दे उद्या जायचंच आहे.
आणि मग डॉक्टर काय नाही होत अगं, डॉक्टर काय आता लय काय मरायची बाई, लय पाय होते हो, चालता येत नाही, लय कार झाला बाय माझा.
दिलं असेल ना चोळायला बिळायला काय नाही का?
काही नाही अगं, नुसतं औषध गोळ्या दिली.
आता या वयात पॉवरफुल नाही देता येते त्यांना पण काय डॉक्टरांना.
काय नाही अगं, औषध गोळ्याने काय नाही. महिन्याच्या 1200 रुपयाच्या गोळ्या कोणाला फटकर लागन का?
कशाच्या गोळ्या? बीपीच्या?
एखाद्या बीपीची गुडघ्यांच्या मनगाटून येन समजा चमकाते हाताची हे.
<laughs> बस, जेवलं का नाही अजून?
नाही आलं ना त्याच्या मी जे आता नाही, मग खाण्याचं काही नाही अगं. 11 वाजता जेवते, थेट 4 वाजता चहा पिते. मग खायला नाही मला लागत. हा, काय केळ नाही खाते ते काय.
त्यामुळे ना ऑप्शन मला जास्त काही बोलता येत नाही. मी दोघांना सांगतो. योगेश मला काल काय म्हणला की दादा, सगळीच आपण सर्व्हिस देतो. इथं आमचं वांग वाचले.
गावातच येत.
चला
गावातलं घरी.
आजी जाऊ का?
काय करता? येता काय? चला म्हणते तुम्हाला तर. नाही करमला उद्या सकाळी या ना यांच्यासोबत.
मग दिवाळी चांगली साडी घे.
हा, साडी घेऊन दिवाळीला. कशी घ्यायची?
असं
हो, साडी घ्यायची आजीला.
बाहेर वाळवती तशी.
कशी? काठाची नको का? कुठं वाळती आजीची साडी? नाही, आजीची साडीच नाही तर. हा हा
निघाल्यात आता.
हा हा.
किती नाही तसं निघाल्यात.
हे घरी आले मी आत्ताच आणि मिलन गेले लगेच मला सोडून, त्यांना काम होतं कारण आता तृषाचं स्कूल सुटेल, मला तिला आणायला वगैरे जायला लागेल, त्याच्यामुळे लवकर आले. आणि आजीने येताना सांगितले, तुम्ही व्हिडिओत बघितलं आता, की मला दिवाळीला साडी घे, कशी घे, काय त्याचं सूत कसं आहे, कसं पाहिजे, कलर कसा, सगळं सांगितलं. घेऊत आपण आजीला दिवाळीला छानशी साडी घेऊ, कारण आता वय झालेलं आहे खूप, व्यवस्थित चालतं वगैरे येत नाही, त्याच्यामुळे त्यांना अशा जड साड्या किंवा त्या नऊवारी साड्यांना काट असते अशा साड्या नाही आवडत. त्यांना मी गेल्याच्या गेल्या दिवाळीला एक साडी घेतली होती, काठपदराचीच होती, म्हणजे प्रॉपर काठ नाही. आत्ता त्यांच्या अंगावर जशी साडी होती त्यातलीच सूत, तसंच पॅटर्न, फक्त त्याला अशी काठपदरा टाईप काट आली होती, पण ते मऊ सुतामध्ये. ती साडी त्यांना आवडली होती, ती वापरली त्यांनी, वर्षभर वापरली. मग कदाचित त्यांना पुन्हा तशाच टाईपची साडी पाहिजे असेल, तेव्हा मी मुंबईला गेले होते तेव्हा आणली होती. नवरात्रात, सॉरी, नवरात्रात चाललंय माझं मुंबईला जायचं, बघू काय होतंय काय नाही. गेले तर तिकडनं आणेल किंवा इथं द्वारकादास वगैरे आता छान झालेले आहेत शॉप, तिथनं आपण आजीला बघू दिवाळीच्या टायमिंगला साडी घेऊच. मला सगळ्यांनाच घ्यायचं आहे कपडे, आईंना पण साडी घ्यायची आहे आणि गुड्डीताईंना तर आपण दरवर्षी घेतोच, भाऊबीजेला रक्षाबंधनला साडी असतेच त्यांना, तर आजीला पण घेऊयात आपण आता बघू. आता घरी आलेले आहेत, आता घरात काय कामं नाहीत, म्हटलं थोडासा आराम करते, कारण आज खूप थकल्यासारखं झालं मला, काय माहिती सर्दी आणि त्यांनी <laughs> डोकं जाम आहे आणि खोकल्याचं एकमेकांना इन्फेक्शन होतंय, मिलनला फार खोकला आहे त्याच्यामुळे त्रास होतोय. आता तृषाला आणायला जायला लागेल मला. अजून चालू आहे स्वामींचा, दुपार होऊन गेली तरी पण. आणि चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात आणि उद्या परवाच्या म्हणजे येणाऱ्या ब्लॉगमध्ये ना मी होम टूर देईल, मोठ्या ब्लॉगमध्ये. तसं मिनी ब्लॉग ज्यांनी बघितले असतील त्यामध्ये मी एक एक रूम आपली दाखवलेली आहे, पण यूट्यूबला दाखवेल आता या मोठ्या ब्लॉगमध्ये मी होम टूर देईल. तर ब्लॉगमध्ये अजून तुम्हाला काय बघण्याची इच्छा आहे, कोणत्या गोष्टींवरती ब्लॉग बघायची इच्छा आहे ते मला कमेंट करून सांगा, मी तसं ट्राय करेल, प्रयत्न करेल. तर चलो बाय.